नमस्कार मंडळी, Shreeyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, आज आहे विजयादशमी म्हणजेच दसरा, तर सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझ्या नवीन यूट्यूब चॅनलची सुरुवात होते. नवी सुरुवात असली तरीसुद्धा हा प्रवास फार जुना आहे. तर त्याच संदर्भातली माझी जुन्या यूट्यूब चॅनलची जी लिंक आहे ती मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, त्याशिवाय चॅनलच्या हेडिंगलासुद्धा देईनच. तर मंडळी, आजपासून मी पुन्हा एकदा नवीन यूट्यूब चॅनलवरती ब्लॉगिंग स्टार्ट करते. तर जसं तुम्ही जुना चॅनल बघितल्यावर तुम्हाला हे लक्षातच येईल की कशा पद्धतीचं चॅनलची सगळी सुरुवात आहे आपली. तर Shreeyaagro, तर श्रिया मी आणि मी ॲग्रिकल्चर केलेलं आहे आणि ॲग्रो संदर्भातलेच व्हिडिओ माझे सुरुवातीपासून असायचे. पण त्याचसोबत सोबत मी जे एन्जॉय करते, जे मला आवडतं, जे मला तुमच्यापर्यंत शेअर करायला आवडेल अशा पद्धतीच्या माझ्या व्हिडिओ असणार आहे. तर आत्ता आपण चाललेलो आहोत हरिहरेश्वर मंदिरामध्ये, कारण हरिहरेश्वर मंदिरामध्ये दसऱ्यानिमित्तची जी आपले पूजन असतं ते आज आपल्याकडे असतं. तर त्याच पूजनाकरिता चाललेलो आहोत. तर कशी सजावट होते, कसं पूजन होतं, कसा दसरा साजरा केला जातो हे देखील तुम्हाला दाखवते. तर आत्ता मी आहे आपल्या देवघरामध्ये, तर ते देखील तुम्हाला दाखवते. चला तर मग. तर मंडळी, हे आहे आपलं देवघर आणि हे माझे वडील म्हणजे डॅडी ओमप्रकाश कोलतरकर, भाग्यश्री कोलतरकर माझी मम्मी आणि ही दीदी सर्वेश्री. तर हे आहे आपलं देवघर. जर मागच्या दसऱ्याची व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये देखील तुम्हाला सगळं नीट बघायला मिळेल की आपलं पूजन वगैरे कसं झालं. तर आत्ताच आपलं उत्थापन झालेलं आहे, त्यामुळे आता कलश तुम्हाला दिसणार नाही तिथे. तर इथूनच आता आपण पुढे जातोय हरिहरेश्वर मंदिरामध्ये. चला तर मंडळी, आता मी घरून निघाली आहे. तुम्ही बघू शकता आपलं हरिहरेश्वर ओमश्री. डॅडी थोड्या वेळानंतर येतील, कारण घरी कोणीतरी असायला हवं, कारण आपल्याकडे माकडांचा त्रास फार आहे, तर काही असं ठेवून नाही चालत. तर मग मी, मम्मी आणि सर्वेश्री दीदी, तर आता मी पुढे निघतोय. चला. मागच्या वर्षी आम्ही फोर व्हीलरने गेलेलो, पण आता सध्या रस्त्याचे वांदे आहेत आतमध्ये, त्यामुळे आता फोर व्हीलर घेऊन नाही जात आहोत, तर टू व्हीलर. मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत हरिहरेश्वर मंदिराजवळ. मम्मीनी पुन्हा मग जाऊन दीदीला पण आणलं, कारण दीदी चालत येत होती आणि मग मी तोपर्यंत आले पुढे. तर आपलं हे हरिहरेश्वर मंदिराजवळचं प्रांगण आणि हे आपले त्रिपूर. खरं तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता दसरा आला तरी देखील पावसाला काही शांती नाही आहे. चला तर सगळ्यात पहिला आपण जातो काळभैरव मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर इथेच आपण पूजन आणि ते सजावट होईल. तर थोड्या वेळामध्ये आपण सजावट करायला घेऊया. आता पहिला मी दर्शन घेतो. तर इथून आपण जाणार दर्शनाला हरिहरेश्वर मंदिरात.
तर मंडळी, आता आपली इथली सगळी बाकी मंडळी येणं बाकी आहे सजावटीकरिता. तर त्याच्या आधी मी आणि दीदी माळा लावून घेतोय मंदिरामध्ये. चला. त्या ते माहीत नव्हतं ना. इकडे लावून घेतलं की हे पूर्ण होईल मग. हे बघा, पूजा चालू झाली आहे. मंडळी, हे आपले नवे आहेत. तर हे समृद्धीचं प्रतीक म्हणून सुद्धा ह्याला ओळखलं जातं. तर हे दसऱ्या दिवशी आपल्या दारांवरती वगैरे आपण लावतो. तर ते देखील मी आता इथे सजावटीमध्ये वापरणार आहे.
मला 150 पकडायला होते, तर 300 वगैरे पकडले तर मला स्नेहाकडे जावं लागेल.
हो, आणलं.
हा, असाच.
लॉक कधी पडेल?
तर मंडळी, आपली सजावट पूर्ण झालेली आहे आणि आजचं स्वरूप तुम्ही बघू शकता, दसरा स्पेशल.
हो, इथं तेच ठेवत होते तर ही मला नंतर बोलते.
जाऊ मी
इथे ठेवू? एक तिकडे घातलं ना देवीला.
एकच आहे पांढरं. कुठे?
एक देवीला,
एक तिकडं नेलंस. कुठले? एकच फुल आहे ते.
अरे एक देवीला घातलं, एक देवीला.
आणि एक तिकडं.
तर मंडळी, पूर्ण आजची सजावट झालेली आहे. तर आजचं स्वरूप तुम्ही बघू शकता. तर दसऱ्या दिवशीच आजची सजावट, पूजन. तर मंडळी, हे आपल्या हरिहरेश्वर मंदिरामधलं पूर्ण स्वरूप आहे. हे बघा, हे आजचं नैवेद्य. तर मंडळी, आजचं पूजन आपलं झालेलं आहे. मी आता घरी जायला निघते. चला तर मग मंडळी, आत्ताच घरी आले. आपण बघितलं हरिहरेश्वरच्या मंदिरामधली आजचं दसरा निमित्ताचे सजावट, पूजन हे किती सुंदर होतं. तर मला असं वाटतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं देखील आज छान दर्शन देखील झालं असेल. आणि ह्यापुढे आपल्या ह्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ येत राहतीलच, जे मी एन्जॉय करते, ज्यातून मला आनंद वाटतो, मी तुमच्यासोबत ते शेअर करत राहते. याच्या आधी देखील मी केलेलं आहे. माझ्या आधीच्या चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यातून तुम्हाला थोडासा संदर्भ लागेल की माझ्या व्हिडिओ कशा पद्धतीचे असायच्या. कारण हा चॅनल जरी नवीन असला तरी हा प्रवास फार जुना आहे आणि बरेचसे यूट्यूब फॅमिली आहे माझी, तर ते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आता पोचेलच. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. राम राम.